राम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा खूप महत्त्वाची माहिती अशी मी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत, आपण गुरुचरित्र पारायण केलं, आपण त्यामध्ये अध्याय छत्तीसावा जर का वाचला असेल तर आपण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करताना आपल्याला एक नियम असतो की परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्याचं अन्न खायचं नाही आणि दुसऱ्याच्या घरचं जेवायचं नाही. का नाही जेवायचं बरं? काय कारण आहे त्याच्या मागचं किंवा काय आहे अशा मागच्या गोष्टी की आपल्याला लोकांच्या घरचं खाता येत नाही किंवा जरी गेलो तर आपल्याला हॉटेलचं सुद्धा खाता येत नाही, काहीतरी कारण असेल नाही का त्याच्या मागे. किंवा हॉटेलचं वगैरे जरी खाल्लं, आपल्याला नाईलाज असला किंवा अगदीच नाईलाज असला आणि बाहेरचं खावंच लागलं तर मग काय करायला हवं? हे आपण म्हणतो की हा गायत्री मंत्र म्हणा आणि खाऊन घ्या. मग असं तर काय नुसतं खायचं, बाहेर गायत्री मंत्र म्हणायचं आणि खायचं, गायत्री मंत्र म्हणायचं आणि खायचं, मग असं चालतं का? असं नाही चालत. कारण आपल्या धर्मानुसार आपल्याला काही गोष्टी सांगितलेल्या आहे आणि अध्याय छत्तीसावा हा पूर्णपणे ब्राह्मणाच्या आचारधर्माबद्दल सांगितलं आहे. आता ब्राह्मणाचा आचारधर्म म्हणजे ब्राह्मण हा कसा असावा, त्यामध्ये स्त्री धर्म पुरुष धर्म कसं असावं, त्यांची वागणूक कशी असावी, त्यांनी नक्की काय करावं, या सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. तर मी तुम्हाला या अध्यायाचं जे मूळ रूप आहे, मराठी भावार्थ आहे, तो सांगणार आहे. आधीच थोडक्यात तुम्हाला मी सांगते. तर त्यामध्ये कसं सांगितलंय ना की एक स्त्री असते, तिला ना तिचा नवरा कधीच कुठे असं बाहेर कोणाच्याकडे जेवायला किंवा कोणाकडे असं काही असेल, कार्यक्रम असेल किंवा काही असेल तर तो जात नसायचा आणि त्यामुळे तिलाही ते जाता यायचं नाही. कारण आधी कसं पतिव्रता धर्म की पती जर का गेला तरच त्या तिथे जातील किंवा त्या गोष्टी करतील, तर त्यावरनं ती सारखी ना त्यावरनं ती उदास असायची. तर एकदा गुरूंच्या गुरूंच्या इच्छेनुसार म्हणजे ब्राह्मणां जो ब्राह्मण होता त्यांनी गुरूंना विचारलं की मी जाऊ का, कारण ही सारखीच अशी म्हणतीये. तर तिने सुद्धा त्यांच्याकडे विनंती केली की मला जाऊ द्या. तर गुरु म्हणजे आपले श्री गुरु काय म्हणाले की ठीक आहे तुम्ही जा, आणि त्यांची आज्ञा त्यांना मिळाली. पण त्या ब्राह्मणाची अजिबात इच्छा नव्हती तिथे जाण्याची. तर काय झालं ना, तिथे एक घटना घडली. तिथे काय झालं की तिथे जेव्हा सगळ्यांना ताटं वाढल्या गेली तेव्हा सूक्ष्म रूपात कुत्रं आणि डुकरं जे असतात, म्हणजे कुत्रे आणि डुकरे ज्यांना आपण श्वान म्हणतो आणि यांना काय म्हणतात ह्याच्यात लिहिलेलं नाहीये, मला आता बघावं लागेल, माझ्या आता लक्षात नाही. तर तुम्हाला सांगते त्यांना सूक्ष्म रूपात सगळ्यांच्या ताटात ती जेवताना दिसली. म्हणजे त्यांनी ते तोंड घालून त्याच्यात जेवता ते असं दिसलं आणि त्यांच्या स्वतःच्या सुद्धा ताटात ते झटकीने त्यांनी बघितलं की सगळ्यांच्या इथे दिसतं आणि बाकीच्यांना ते दिसत नव्हतं, फक्त यांना दिसत होतं, कारण श्रीगुरूंचा आशीर्वाद यांना होता आणि त्यांना ते जाणीव करून द्यायची होती. मग तुम्ही म्हणाल का आजकाल पण तसं होतं का? पण आजकालची आपण ह्याला रिलेट करणार नाहीये, कारण ह्या हे तेव्हाचं सगळं सांगितलेलं आहे, लगेच आपण आजकालच्या ह्याला रिलेट करायला जाऊ नका. पण ब्राह्मणाचा आचार धर्म कसा असावा, का परान्न घेऊ नये? शक्यतो असं म्हटलं जातं की परान्न का घेऊ नये, कारण समोरच्यानी कोणत्या दृष्टीने, कोणत्या इच्छेने किंवा तो बनवताना त्याचे आचार विचार कसे होते, त्याचं डोकं, त्याचं त्याचे त्याचे विचार, त्या सगळ्या गोष्टी कशा होत्या हे आपल्याला माहिती नसतात. आणि त्यामुळे आधीची आधीचे काळातले लोक लोक जी आहेत ती हे परान्न वगैरे घेत नसायची. आजही काही लोक आहेत, काही स्थलांवरची लोक आहेत, काही लेवलवरची जी लोकं आहेत ती परान्न घेत नाही, कोणाकडचं पाणीसुद्धा पित नाही. त्याच्या मागचं काहीतरी रिझन असतं, त्याच्याबद्दल मी लवकरच तुम्हाला सांगेल की ते काय आहे, कोण असतात ती लोकं. पण आज आपण हे बघूया की काय आहे. तर अध्याय छत्तीसावा जो आहे त्यामध्ये नामधारक सिद्ध म्हणतात, नामधारका तुला मी एक घटना सांगतो, त्यावरून अन्नाबद्दल आपण किती जागरूक असले पाहिजे याची तुला कल्पना येईल. त्यावेळी गाणगापुरात पुरात एक सदाचारी बहुश्रुत वेदाभ्यासी कर्मठ कर्मठ ब्राह्मण राहत असे. कोरडी भिक्षा मागून तो कुटुंबाचे पालन पोषण करा करायचा. तो भोजनास जात नसे. त्याची पत्नी फार रागीट व लोभी होती. गाणगापुरात श्री गुरूंच्या वास्तव्यामुळे दर दिवशी समाराधना असे. तेथे धनिकांनी दिलेल्या पक्का पक्वान्नाच्या मेजवानींचे ब्राह्मण भोजन तोंड भरून कौतुक करायचे. ब्राह्मणजण तोंड भरून कौतुक करायचे. ते ऐकून ब्राह्मणी दुःखी होई. आपला नवरा परान्न घेत नाही म्हणून आपल्यालाही सुग्रास अन्न खायला मिळत नाही, म्हणून ती आपल्या पतीची सतत निंदा करायची. एकदा एक श्रीमंत ब्राह्मणाने पितृ श्राद्ध निमित्त पितृश्राद्ध निमित्त गाणगापुरातील अनेक ब्राह्मण दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले. तो द्रव्य दक्षिणाही आणि वस्त्रे देणार होता. ब्राह्मणीने तिथे तेथील मिष्टान्न भोजन खाण्याची इच्छा व्यक्त केली. तुम्हाला जायचे नसेल तर मला तरी जाऊ द्या असा हट्ट आपल्या नवऱ्याकडे तिने धरला. त्याने नाईलाजाने परवानगी दिली. ती भोजनासाठी गेली तेव्हा धनिक ब्राह्मण म्हणाला, बाई तुम्ही एकट्या येऊ नका, पतीला बरोबर घेऊन या. ब्राह्मणी तेव्हा मनोमन चरफडली. पतीमुळे आपली कुचंबणा होते असा विचार करून ती श्रीगुरूंच्या आश्रमात गेली. आपली व्यथा त्यांना सांगितली. श्रीगुरु हसले. त्यांनी तिच्या पतीला बोलावून घेतले आणि त्याला पतीसमवेत भोजनास जाण्याची आज्ञा दिली. मग ते दाम्पत्य जेवणावळीत गेले. आनंदाने ब्राह्मणी मिष्टान्नावर ताव मारू लागली. तेवढ्यात तिला एक विलक्षण दृश्य दिसले. कुत्रे व डुकरेही सूक्ष्म देहाने पात्रात तोंड घालून ती अन्न खात आहेत हे पाहून तिला किळस वाटली. अन्न टाकून ती उठली.
पतीही उठला. ती दोघे मग गुरूंपाशी गेली, श्री गुरूंपाशी आली. ब्राह्मणीने त्यांना ते पाहिले तर सांगितले. श्री गुरु तिला म्हणाले, बाई, परान्न घेत नाही म्हणून तू आपल्या पतीला सतत दोष घे द्यायचीस. किती चुकीचे होते हे तुझ्या लक्षात आले असेलच. ब्राह्मणीला पश्चाताप वाटत होता. पत्नीच्या हट्टामुळे व्रतभंग झाला म्हणून ब्राह्मण तिच्यावर संतापला होता. त्याचीही समजूत श्रीगुरूंनी काढली. ते म्हणाले, बाबा रे, पत्नीच्या इच्छेने तू तिथे गेला होतास म्हणून तुला दोष लागत नाही. झाले ते चांगलेच झाले. आता तुझी पत्नी परान्नाचे नावही कधी काढणार नाही. परान्न ना घेण्याचा तुझा संकल्प स्तुह्य आहे, परंतु पितृकार्य, देवकार्य अशा वेळी भोजनासाठी ब्राह्मण मिळत नाही म्हणून कोणी गृहस्थ चिंतेत असेल तर मात्र अडून राहू नकोस. गेला नाहीस तर मात्र दोष घडेल. म्हणजे पितृकार्य असेल, देवकार्य असेल, असे काही अशा वेळी भोजनासाठी ब्राह्मण मिळत नाही म्हणून कोणी गृहस्थ जर का चिंतेत असेल, कोणाला खूपच गरज असेल तरच तू जा, कारण त्यांची जर का अडचण जर का तू केली तर मग दोष लागू शकतो. आपले गुरु शिष्य, वैदिक ब्राह्मण, मामा, सासरे, भावंडे, सज्जन गृहस्थ, ब्राह्मणा वाचून अडलेले यांच्या घरी जेवावे. गायत्री मंत्राचा जप केल्याने परान्न सेवनाचा दोष जातो. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण या काळात अन्न सेवन करू नये. सुतक असणाऱ्यांकडे कडे जेवू नये. ब्राह्मणांनी अशा प्रकारे आचारधर्म पाळला तर देवही त्यांना वश होतील, पण आचारधर्म सोडला म्हणूनच त्यांना दारिद्र्य आलेले आहे. श्री गुरु मग ब्राह्मणाच्या आचाराविषयी आचरणाविषयी सांगितले. ते म्हणाले, ब्राह्मणांनी पहाटे उठावे. गुरु, त्रिदेव, सूर्य, नवग्रह, सनकादिक, नारद, तुंबर, सिद्धपुरुष, योगीजन, सप्तऋषी, पितृदेवता व इष्टदेवतांचे स्मरण करावे. प्रातःस्मरणाचे श्लोक म्हणावे. लघुशंका, शौच, दंतघावण करावे. हातपाय धुवावे. स्नानापूर्वी, स्नानांतर, निजण्यापूर्वी, उठल्यावर, भोजनापूर्वी व नंतर, जांभई किंवा शिंक आल्यावर, वात सरल्यावर, अशुभ पाहिल्यावर खाली बसून स्वस्थ चित्ताने आचमन करावे. आचमनासाठी पाणी नसेल तर आपले डोळे व कान यांना हाताने स्पर्श करावा, कारण ब्राह्मणाच्या उजव्या कानाजवळ अग्नी, वायू, अपोदेव आपोदेवता, चंद्र, सूर्य, इंद्र आणि वरुण या सप्तदेवता सूक्ष्म रूपाने राहतात. शौचासाठी नैऋत्येस जावे, उपरणे डोक्यावर घ्यावे, उजव्या कानात जानवे अडकवावे, मान खाली घालून बसावे, बोलू नये, इकडे तिकडे पाहू नये, सुकलेल्या पालापोचळ्यावर बसावे, लघुशंका उभ्याने करू नये. श्री गुरूंनी त्यानंतर त्या ब्राह्मणाला सदाचारी ब्राह्मणाचे आदर्श आचरण कसे असावे हे पण सांगितले. हे अध्याय छत्तीसावा सदोतीसाव्यामध्ये ते आहे.
तर बघा, ह्याच्यासाठीच म्हटलं जातं की परान्न घेऊ नये, कारण शक्यतो परान्न कुठे घेऊ नये, कारण कसं असतं ना, आता सगळे सांगत नाही आमच्याकडे सुतक आहे, सगळे सांगत नाही आमच्याकडे विटाळ आहे, कारण काय आता आजकाल आपण स्त्रियासुद्धा विटाळ पाळत नाही, कारण शक्यच होत नाही. बऱ्याचशा ठिकाणी विटाळ पाळला जातो, बऱ्याचशा ठिकाणी विटाळ पाळला जात नाही. त्यामुळे काय होतं ना, मग त्याचा दोष त्यांनाही लागतो आणि आपल्यालाही लागतो. त्यामुळे असं म्हटलं जातं की जिथे कोणाची अडचणच होत ना होणार नाही त्या ठिकाणी ठीक आहे, पण अगदीच तुम्ही जाताय मग ते हे करताय तर ते चाल आधी चालत नसायचं. बघा आजकालचं जीवनच वेगळं आहे, पण त्यावेळेस त्या गोष्टी चालायच्या नाही. पण अजूनही सुद्धा कुणाकडे सुतक असेल, द-, दशक्रियेचं जेवण असेल, तेराव्याचं जेवण असेल, या वास्तुशांतीचं असतं बऱ्याचशा ठिकाणी, अं, म्हणजे ह्या ठिकाणावर, अ, या ठिकाणावर जेवू नये, म्हणजे वास्तुशांत म्हणजे तिथे काहीतरी दोष वगैरे असतात म्हणून तिथे वास्तूची शांतता केली जाते. दहाव्याचं, तेराव्याचं, पहिल्या दिवसाचं, सुतकाचं खाऊ नये, कारण तिथे मग, अ, पितरांचं स-, ते, तिथं स्म-, हे असतं, त्यामुळे, अ, अशा ठिकाणी जेवू नये. मग त्यामुळे कसं असतं ना, हे बघा, हे आजकाल तुम्ही लगेच म्हणाल मग तुम्ही कोणत्या ह्याच्यातल्या काळातल्या गोष्टी करतायत, पण हे असं आपल्या गुरुचरित्र ग्रंथात दिलेलं आहे. सूर्यग्रहणाच्या वेळेस का जेवू नये आता आलं लक्षात, ह्यामध्ये दिलेलं आहे. चंद्रग्रहणाच्या वेळेस म्हणजे जेव्हा ज-, ग्रहण असतं तेव्हा जेवू नये, अमावस्येच्या दिवशी जेवून त्यावेळेस जेवू नये, म्हणजे तो एक काळ असतो त्या ह्याने जेवू नये. आणि अगदीच वेळ आली तर गायत्री मंत्राचा जप करावा, कारण त्याने दोष निवारण होतात. पण अजाणतेपणे करून मग गायत्री मंत्राचा जप करून तुम्ही जर का करत असाल तर ते शक्य होत नाही. त्यामुळे बघा या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे मला असा विचार आला की तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी, म्हणून तुमच्याशी ही गोष्ट शेअर केली. तर आता तुम्हाला लक्षात आले असेल की परान्न का खाऊ नये आणि अध्याय छत्तीसावा मराठीत पूर्णपणे काय सांगितलेलं आहे हे मराठीत आपल्या त्या ग्रंथामध्ये जे आचारधर्म आहे ते मराठीत दिलेले नाहीये, म्हणून मग मी ह्यामधनं तुम्हाला वाचून दाखवले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.